निलंगा शहरात विकास संकल्प यात्रा रथातून साकारल्या मोदी सरकारच्या योजना. भारतीय स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर विकासाच्या मूळ प्रवाहापासून वंचित असलेल्या समाजातील शेवटच्या घटकाला न्याय देऊन विविध विकास योजनांच्या माध्यमातून समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं कार्य 2014 पासून सत्तेत आलेल्या नरेंद्र मोदी सरकारनं केलं आहे. त्यांनी केलेल्या कार्याचा व त्याचा झालेला परिणाम याचा लेखाजोखा निलंगा शहरात विकास संकल्प यात्रा या रथाच्या चित्रफितीच्या माध्यमातून समाजासमोर मांडण्याचं कार्य निलंगा नगरपालिका व आरोग्य विभागाच्या माध्यमातून करण्यात आलं. यावेळी निलंगा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी गजानन शिंदे, नगरपालिका अभियंता कैलास वारद, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिनकर पाटील, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब सिंगाडे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शेषराव ममाळे, तालुका अध्यक्ष कुमोद लोभे, इरफान सय्यद, मनोज कवळे, शफीक सौदागर, पिंटू पाटील, सुमित इनानी, वैभव पाटील, किशोर जाधव, तम्मा माडीबोणे, हसन चाऊस, शिवसेनेचे सुधीर पाटील, भगवान जाधव, फारुख शेख आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाचे पंतप्रधान म्हणून 9 वर्षात केलेल्या कामाची माहिती देताना केंद्र सरकारच्या योजनेपासून योग्य लाभार्थी, शेवटचा घटक वंचित राहू नये, त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी माहिती दिली. यात थंडी, ऊन, वारा यापासून संरक्षण मिळण्याच्या दृष्टीनं आजतागायत 4 कोटीपेक्षा जास्त कुटुंबांना साधा निवाराही मिळाला नव्हता. अशा सर्व समाजाला 4 कोटी कुटुंबांना मजबूत घरे, 10 कोटीपेक्षा जास्त कुटुंबांना स्वस्त दरामध्ये गॅस सिलेंडरचं वाटप, देशामध्ये गरिबीचं प्रमाण, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचं प्रमाण अतिशय जास्त असल्यामुळं आरोग्याच्या उपचारासाठी आर्थिक अडचणी येणाऱ्या व इतर सर्व 55 कोटीपेक्षा जास्त लोकांना 5 लाखापर्यंतचे वैद्यकीय उपचार मोफत, 80 कोटीपेक्षा जास्त जनतेला अन्नधान्य मोफत, वैद्यकीय उपचारासाठी 75% कमी किमतीमध्ये औषध उपलब्ध करून देणं, सुकन्या समृद्धी योजना, जनधन खाते सर्वसामान्यांसाठी निर्माण करणं, गावगाड्यातील 18 पगड बलुतेदारांना विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभं करणं, अशा अनेक योजना नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळामध्ये सुरुवात झाल्या व ते शेवटच्या घटकापर्यंत पोहोचल्या. त्यामुळे गेल्या 9.5 वर्षामध्ये 13.5 कोटीपेक्षा जास्त कुटुंब हे DRD रेषेच्या बाहेर पडली व ती स्वतंत्र झाली. अशा पद्धतीनं नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात देशाचा सर्वांगीण विकास, पाणी, रस्ते, उद्योगधंदे, वीज, संरक्षणामध्ये स्वावलंबन अशा अनेक विश्वगुरू बनण्याच्या दृष्टीने जे प्रयत्न केले जात आहेत त्याचा लेखाजोखा या माध्यमातून जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न झाला. हा कार्यक्रम अतिशय सुनियोजितपणे निलंगा नगरपालिकेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी चौक निलंगा येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी निलंगा शहरातील सर्व शासकीय योजनेचे लाभार्थी, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व लाभार्थ्यांनी देशाचे यशस्वी लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ध्येय धोरणाची स्तुती करून त्यांच्यामुळे, त्यांच्या धोरणामुळे मिळालेल्या योजनेचा आम्ही उपभोग घेत आहोत, त्याबद्दल सर्व लाभार्थींनी, माता भगिनींनी त्यांची कृतज्ञता व्यक्त केली.